नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूबमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपलं ऑनलाईन रेशन कार्ड आपण कशा प्रकारे डाउनलोड करू शकता याचे संपूर्ण डिटेल व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून तुम्हापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारे कुठेही तहसील कार्यालयामध्ये फेरफटका मारण्याची गरज पडणार नाही. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्हाला संपूर्ण A to Z process सांगणार आहे. तुम्ही ऑनलाईन रेशन कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. प्ले स्टोअरला यायचे आणि मेरा राशन आपल्याला सर्च करून घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी बघा, ॲप्लिकेशनचं सिम्बॉल बघून घ्यायचे आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन या ठिकाणी ओपन करून घ्यायचे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर या ठिकाणी बघा, आपल्याला बेनिफिशरी युजर हेच पहिलं ऑप्शन ठेवायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या ऑप्शनमध्ये बघा, आपल्याला आपला आधार नंबर या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आपला आधार नंबर या ठिकाणी टाकून झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कॅप्चासुद्धा या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघता की आपण कॅप्चासुद्धा या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर या ठिकाणी बघा, लॉग इन विथ OTP या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. तर OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर OTP आपल्याला रजिस्टर मोबाईल नंबरवर सेंड होईल, जो आपल्याला आधारला लिंक आहे. तर OTP या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी आपण OTP टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर व्हेरीफाय, खाली बघा, व्हेरीफाय बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. व्हेरीफाय क्लिक केल्यानंतर ओके बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर पिनला स्किप करून घ्यायचे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आपलं रेशन कार्ड आहे जे ऑनलाईन आहे ते या ठिकाणी ओपन झालेलं आहे मित्रांनो. तर ते डाउनलोड कसं करायचं बघा. या ठिकाणी बघा, वरती रेशन कार्ड दिलेलं आहे, त्याच्या उजव्या साईडला एक डाऊन ॲरो आहे बघा. डाऊन ॲरो त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचे. डाऊन ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुमचं रेशन कार्ड आहे ऑनलाईन जे PDF स्वरूपात डाउनलोड होणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं रेशन कार्ड ते डाउनलोड करू शकता फार सोप्या पद्धतीने आणि फार सोपी पद्धत आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला भरपूर ऑप्शन दिसतं. फॅमिली डिटेल बघू शकता किंवा तुमचं रेशन कार्ड सरेंडर करू शकता किंवा तुम्हाला किती रेशन आहे ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. ट्रॅक माय रेशन ऑप्शनसुद्धा आहे. त्यानंतर मॅनेज फॅमिली डिटेल आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या फॅमिलीच्या डिटेलसुद्धा पाहू शकता की तुमच्या रेशनला किती मेंबर जॉईंट आहे किंवा किती फॅमिली मेंबर आहेत आणि त्यांचे रेशन तुम्हाला मिळत आहे. तर संपूर्ण माहिती आपण ॲपच्या माध्यमातून जाणून घेऊ शकतो मित्रांनो. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.